कैलास पर्वतावर शंकर पार्वती सारीपाटाचा खेळ खेळत होते. शेवटी पार्वतीने डाव जिंकला, पण शंकरदेव म्हणाले की डाव मी जिंकला. दोघात वाद सुरू झाला. त्याला साक्षी होते फक्त नंदी. जवळच उन्हात असलेल्या नंदीला पार्वतीने विचारले, काय रे, डाव कोण जिंकला? त्यावेळी नंदीने शंकराचीच बाजू उचलून धरली. झाले असे की पार्वती एकदम रागावली. तिने नंदीला शाप दिला की मृत्यूलोकी तुझ्या मानेवर जू बसेल, तुला जन्मभर कष्ट होतील. शापवाणी ऐकून नंदीला आपली चूक कळली. तेव्हा त्याने पार्वती मातेचे पाय धरले व क्षमा मागितली. तेव्हा पार्वती मातेला नंदीची दया आली व तिने सांगितले की शेतकरी वर्षातून एकदा देव मानून तुझी पूजा करतील. या दिवशी तुझ्या मानेवर जू ठेवणार नाहीत. तेव्हापासून शेतकरी हा पोळा सण साजरा करतात. तुम्हाला अजून डिटेल माहिती हवी असल्यास खालील दिलेल्या लिंकवरती क्लिक करा आणि जाणून घ्या. श्री स्वामी समर्थ.